चाळीसगावमध्ये आमदार निधीतून सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावर नागरिकांची नाराजी, निकृष्ट दर्जाच्या कामाचा आरोप. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव नगरपालिकेच्या हद्दीतील जय बाबाजी चौक ते गल्लीतील सप्तशृंगी माता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आमदार निधीतून सुरू असलेल्या या रस्त्याच्या कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या रस्त्याच्या कामासाठी आमदार निधीतून भरीव तरतूद करण्यात आली आहे. या रस्त्यामुळे परिसरातील नागरिकांची आणि सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची मोठी सोय होणार आहे. परंतु प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यापासून नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. अनेक रहिवाशांनी या संदर्भात नगरपालिकेच्या प्रशासनाकडे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींकडे तक्रारी दाखल केल्या आहेत. कामाच्या दर्जाबाबत नागरिकांच्या तक्रारी. रस्त्याच्या कामात वापरले जाणारे साहित्य, मटेरियल योग्य प्रतीचे नाही. खडी आणि मुरूम व्यवस्थित न मिसळल्यामुळे रस्ता लवकरच उखडण्याची शक्यता आहे. रस्त्याच्या बाजूला बांधण्यात येणाऱ्या गटारांचे कामही समाधानकारक नाही. रस्त्याची रुंदी देखील कमी भरत आहे. रस्त्यावर आतापासूनच खड्डे दिसत आहेत. या संदर्भात बोलताना स्थानिक रहिवासी म्हणाले, आमदार साहेबांनी निधी दिला हे चांगले आहे, पण जर कामच व्यवस्थित झाले नाही तर त्याचा काय उपयोग? रस्त्यावर आतापासूनच खड्डे दिसत आहेत. असे काम फार काळ टिकणार नाही आणि पुन्हा आम्हालाच त्रास सहन करावा लागेल. या निकृष्ट कामामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यांनी ठेकेदार आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. रस्त्याची रुंदी देखील कमी भरत आहे. नागरिकांनी मागणी केली आहे की नगरपालिकेच्या प्रशासनाने तातडीने या कामाची पाहणी करावी आणि कामाच्या गुणवत्तेची तपासणी करावी. तसेच निकृष्ट कामं करणाऱ्या ठेकेदारावर योग्य कारवाई करावी आणि उर्वरित काम चांगल्या दर्जाचे होईल याची काळजी घ्यावी. नागरिकांच्या मागण्या: नगरपालिकेच्या प्रशासनाने तातडीने या कामाची पाहणी करावी, कामाच्या गुणवत्तेची तपासणी करावी, निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर योग्य कारवाई करावी, उर्वरित काम चांगल्या दर्जाचे होईल याची काळजी घ्यावी. कामाच्या इस्टिमेटनुसार काम सुरू आहे का? संबंधित विभागाचे इंजिनियर राहत नाही, वरिष्ठ अधिकारी यांनी चौकशी करावी. आता या तक्रारींवर नगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते आणि रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेत सुधारणा होते का, याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.